नमस्कार मित्रांनो, प्रश्न सोडवण्याचे कौशल्य, जसे पुस्तकातील प्रश्न सोडवणं हे मेरिट येण्यासाठी आवश्यक असते, तसं जीवनातील प्रश्न कसे सोडवावेत हे कळणं अतिशय गरजेचं असते. आता पुस्तकातील प्रश्नांचं कसं असतं, ते पुस्तकातील प्रश्नांची उत्तरं जेव्हा तुम्हाला परीक्षेत द्यावे द्यावे लागतात आणि त्या परीक्षेमध्ये ती उत्तरं अचूक द्यावी लागतात आणि आवश्यक वेळेत द्यावी लागतात, तेव्हाच तिथं तुम्ही मेरिट येता. पण जीवनातही असंच असतं बऱ्याच प्रमाणामध्ये. जीवनातही सुद्धा आपल्या अनेकदा परीक्षा होतात. जीवनातही अनेक बाबी अनेक बाबींना आपण जेव्हा सामोरं जायची वेळ येते म्हणतो ना, ते म्हणजे आपली ती परीक्षाच असते. तेव्हा देखील त्या प्रश्नांची उत्तरं देत असताना अतिशय संयमानं, अतिशय हुशारीनं, अतिशय दक्ष राहून द्यावी लागतात. तिथं पाठांतर केलेले प्रश्न बऱ्याचदा चुकीचे ठरतात. पा तिथं पाठांतर करून किंवा अभ्यास करून त्या प्रश्नाची उत्तरं बऱ्याचदा देता येत नाही. आयत्या प्रश्नांची उत्तरं जीवनातले प्रश्न सोडवताना बऱ्याचदा कुचकामी ठरू शकतात. एकाने दिलेलं उत्तर त्याच्यासाठी बरोबर ठरलेलं असू शकतो. तुमच्या वेळेस तशाच पद्धतीने ते त्या प्रश्नाचं उत्तर देणं कदाचित चुकीचं ठरू शकतं. पण आपण यासाठी काय करायचं, यासाठी कोणकोणते जीवनात प्रश्न येऊ शकतात, त्यावेळी आपण कशा पद्धतीनं त्याचं उत्तर द्यायचं, कशा कोणत्या सिच्युएशनमध्ये काय उत्तर द्यायला पाहिजे, ही जीवनाच्या जीवनातील येणाऱ्या प्रश्नांच्या उत्तराची पूर्वतयारी अशा पद्धतीने आपल्याला करून घेता येईल. तर या संदर्भात काय काय करता येईल, माझं ध्येयवेध नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये एक प्रश्न सोडवण्याचे कौशल्य प्रश्न प्रकरण आहे. या या प्रकरणाच्या आधारानं काही मी मुद्दे आपल्यासमोर ठेवणार आहे आणि काही तुमच्यासमोर त्यातले काही उतारे सुद्धा समोर ठेवणार आहे, जेणेकरून की तुम्हाला या पुस्तकाचा आस्वाद घेतल्याचाही एक आनंद मिळेल. मी तुम्हाला थोडंसं वाचून दाखवतो बघा. जीवन म्हटलं की प्रश्न आलेच, म्हणजे काही जणांना असं वाटतं की प्रश्नच येऊ नयेत. जीवन आणि प्रश्न ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, लक्षात. ज्याला जीवन जगायचे त्याला प्रश्न प्रश्नाचे उत्तर देत जगावंच लागेल. जीवन म्हटलं की प्रश्न आलेच, हे प्रश्न सोडवीत जग जगतात, त्यांचे जगणे सुखकर सुखकर होते. प्रश्न येतच राहतात, ते सोडवता येतात. यावर ज्यांचा ठाम विश्वास असतो ती माणसं प्रश्नाने त्रस्त न होता परिश्रमाच्या जोरावर प्रश्न सोडवत पुढे जातात. काही माणसं प्रश्न न सोडवता त्रस्त राहतात. परिश्रमाची महती ज्यांना सांगितली तर ते तेवढे सोडून बोला, खूप प्रयत्न करून पाहिलो असे त्यांचे उत्तर असते. त्यांना शॉर्टकटचा मार्ग हवा असतो. पाण्यावरचं लोणी निघावं असं त्यांना वाटतं. यश, पैसा, वैभव ज्यांना हवे असते पण सगळं आयतं मिळावे, लॉटरी लागावी, पैसे सापडावेत असे त्यांना वाटत राहते. त्यांना स्वप्नही अशीच पडतात. स्वप्न पडल्याने स्वप्न सत्यात उतरत नसतात. ज्यांना त्यांना सत्यात आणण्यासाठी झोकून कष्ट कष्टावे लागते. काही जण व्यक्तीवर देवावर विश्वास ठेवून स्वतःवर त्यांचा काही जण व्यक्तीवर देवावर विश्वास ठेवून राहतात, स्वतःवर त्यांचा विश्वास असत नाही. कोणीतरी आपले भले करेल असे त्यांना वाटत राहते. जपमाळा जपल्याने पैशाचा पाऊस पडेल अशी त्यांची कोरडी आशा असते, वेडी आशा असते. जगामध्ये शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या माणसाने आपले आयुष्य परिश्रमाच्या परिश्रमासाठी दिले, म्हणून त्यांच्या आयुष्याचं परिस झाला. मित्रांनो, असंख्य प्रश्न आले तरी ज्यांनी परिश्रम सोडले नाहीत त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं याची जाणीव अनेकांना असत नाही. मोठी माणसं प्रश्न सोडत पुढे जातात. त्यांना प्रसंग वळण लावत नाही, तेच प्रसंगाला वळण लावतात. मातीच्या ढेकळासारखं छोट्याशा प्रश्नाने विरघळून जात नाहीत. त्यांना छोटे करण्यासाठी आलेले प्रश्न त्यांना ते छोटं करू शकत नाहीत, उलट ते मोठे होतात प्रश्न आल्यामुळे. त्यांना अपमानित, दुर्लक्षित, बहिष्कृत, चुकीचे आरोप करून जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला तरी या बाबींना ही माणसं भीक घालत नाही. कोणी कागदावर नाव येऊ दिलं नाही म्हणून ते अस्वस्थ होत नाहीत, तर जगाच्या काळजावर नाव कोरणारे काम करतात. एक मार्ग बंद केल्यावर केल्यास दुसऱ्या मार्गाचा शोध घेतात, शोध लावतात. कोणी संधी दिली नाही तर ते स्वतः संधी निर्माण करतात, संधी देणारे होतात. प्रश्न निर्माण झाला आणि तो सोडवता येत नाही असे वाटले की मन अस्वस्थ होते. आता काय करावे या विचाराने त्रस्त होते. असे त्रस्त न होता प्रश्न कसे सोडवता येतील असा विचार केल्यास उत्तराचा शोध लागतो. खरंच खंगून जाऊन रचनात्मक कार्य करता येत नाही. प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी मग प्रश्न वाढत जातात. कोणी आपल्यापासून दूर जात ही बाब अनेकांना सहन होत नाही. एक दोन माणसं दूर गेली म्हणजे जग थोडंच ओस पडलेलं असते. सेवा आणि प्रेम करणाऱ्या माणसाला माणसं भेटत राहतात. रडत आणि कुडत बसण्यापेक्षा आपण घडत आणि घडवत पुढे जाणं यातच शहाणपण आहे. आपण थांबलो की दुर्बळ होतो. दुर्बलता हाच फार मोठा प्रश्न आहे. दुर्बलतेला दूर सारून सबळ होणं हा महत्त्वाचा उपाय ठरतो. आपले व्यक्तिमत्व प्रसन्न आणि संपन्न करणे ही प्रश्न सोडवण्याची महत्त्वाची गुरुकुली ठरते. प्रसन्न व्यक्तिमत्व अनेक प्रश्न सोड सहज सोडवते. अशा व्यक्तिमत्वाला प्रश्नांचा त्रास फारसा स्पर्श करत नाही. ठार मारण्यासाठी आलेल्या नाही गार करण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. अनेकांवर मारेकरी धाडले होते. महात्मा फुलेंवर मारेकरी धाडले होते मित्रांनो. त्यांना मारेकरी आले होते, पण त्यांनी त्यांचं हृदय परिवर्तन त्यांनी केलं आणि मग हृदय परिवर्तन केल्यानंतर तोच व्यक्ती म्हणायला लागला की ज्यांनी मला पाठवलं त्याला त्याचं डोकं उडवतो. तेव्हा महात्मा फुले म्हणाले, माणसांचे डोके उडून माणसं बदलत नसतात, तर माणसाच्या डोक्यातले विचार बदलले तरच ते बदलतात. तथागत गौतम बुद्धांनी एका गुंड अंगुलीमाल चं हृदय परिवर्तन केलं आणि त्यांना परत भिक्खू करून घेतलं आणि त्यांचं जीवन चेंज करून टाकलं. त्यांच्या दिशेने मार मारण्यासाठी, तथागतांच्या दिशेने मारण्यासाठी तो येत होता. मारण्यासाठी आलेल्या नाही गार करण्याचं कौशल्य ज्यांच्याकडे असते ती माणसं मोठीच असतात, खऱ्या अर्थानं ती मोठी असतात. ज्ञानी व्यक्तिमत्वाकडून मार्गदर्शन घेतले तर प्रश्न लवकर सुटण्यास मदत होते. निराश, दुःख बऱ्याचदा दूर पडून जाते. अशा व्यक् अशी व्यक्ती संतच असते. अशा व्यक्तीच्या सहवासात सर्व काही मिळाल्याचा आनंद वाटतो. सत्संग जेव्हा मिळतो तेव्हा कसं अद्भुत भेटते, अलौकिक असं काहीतरी मिळते. जगण्याचे मर्म कळते. त्रासिक विचार, भावना, कल्पना आपले रूप बदलतात. आनंद देण्यासाठी धावत येतात, जीवनाचा आस्वाद देऊ लागतात. प्रतिकूलता जाणवत नाही, अपमानाने मन पोळत नाही, मानासाठी मन तळमळत नाही. जगणाऱ्या जीवाला मन नकार कळवत नाही, कंठ फार दाटत नाही, एकटेपणाचे दुःख वाटत नाही. बरंच काही कळून येते, छेळणारे दूर होते. एवढंच नाही तर जीवनच उजळून येते. दुष्ट भावना स्वीकारून जगणाऱ्या व्यक्तीचे मार्गदर्शन, सहवास प्रश्न निर्माण करणारा, प्रश्न वाढवणारा ठरतो. सज्जनाच्या सहवासात राहणे हे अधिक उपयुक्त ठरते. सज्जन हे अनेक प्रश्नावरची गुरुकुली ठरतात. सज्जन हे अनेक प्रश्नावरची गुरुकुल्ली ठरतात. ध्येयहीनता ही बाब देखील अनेक प्रश्न निर्माण करणारी ठरते. ध्येयहीनता म्हणजे ध्येय नसताना जगणं. ध्येयहीन, काहीच ध्येय ठरलेलं नाही, काहीच ठरवलेलं नाही, त्यांच्या पुढे काय करावे हाच नेहमी प्रश्न असतो. मी काय करू, आज काय करू माय, आज करू काय करू, हे करू का ते करू, सांगा राया मी काय करू. त्याच्यातच मग हे करायचं तर ते करायचं, त्याची जी पूर्वतयारी असते ते सापडत नाही. मग तेच राहू दे, मग हे राहू दे, मग ते राहू दे, सगळंच राहू दे, मग ज तसाच राहा, तसाच राहा, तसाच राहणं आणि प्रश्न तसेच ठेवणे हे प्रश्न वाढवण्याचा मार्ग आहे. प्रश्न सोडवत तेव्हाचे तेव्हा प्रश्न सोडवत पुढे जाणं हे सुखी जीवनाचा, शांत जीवनाचा, आनंदी जीवनाचा, यशस्वी जीवनाचा मार्ग आहे. ध्येयवादी माणसाला ध्येय पूर्ण करता येते असे वाटते आणि तशी तो वाटचाल करतो, म्हणून ध्येय वाट <clears throat> ध्येय ठरवून वाटचाल करणे हे अनेक प्रश्नावरचा उपाय असतो. अनेक प्रश्नांना फाटा देणं ठरते.
काही जणांना वर्तमानाचे भान असत नाही, भविष्याचा वेध घेता येत नाही, त्यामुळे अनेक प्रश्नांनी त्रस्त राहतात. वर्तमानाचे भान आणि दूरदृष्टीमुळे अनेक प्रश्नापासून सुटका होते. वर्तमानाचे भान असलं आणि <coughs> सॉरी दूरदृष्टी असेल तर अनेक प्रश्न निर्माण होत नाहीत. मित्रांनो, प्रश्नाची चाहूल लागताच त्यावर मात करणे यासाठी लागते सतर्कता, सिद्धता आणि दूरदृष्टीमुळे बऱ्याच प्रमाणात हे शक्य होते. प्रश्नाची जाण करून घेणे, प्रश्नाची जाण करून घेणे, जाणीव करून घेणे, प्रश्न समजून घेणे प्रश्न सोडवण्यासाठी आवश्यक असते. अनेकदा प्रश्न न समजल्यामुळे अनेक प्रश्न सुटत नाहीत. पर्याय अनेकदा प्रश्नच समजलेला नसतो आपल्याला. त्या पुढच्या व्यक्तीला नेमकं काय म्हणायचं आहे हाच प्रश्न आपल्याला बऱ्याचदा समजलेला नसतो. त्यांचा नेमका प्रश्न न समजताच आपण जेव्हा उत्तर देतो ना, तेव्हा ते उत्तर बरोबर नसतात. तसं जीवनातही आपल्याला आपले प्रश्न जर सोडवायचे असतील तर जीवनाला आधी प्रश्न काय आहे नीट समजून घेता आलं पाहिजे. एका व्यक्तीला त्याला असं त्याचं त्या त्या व्यक्तीला फक्त मन व्यक्त करायचं होतं, फक्त मन व्यक्त करायचं होतं. तो व्यक्ती त्याच्याकडे आला, एका व्यक्तीकडे आला आणि तो म्हणाला की मला मग खूप काही सांगायचं आहे तुम्हाला. त्यांना म्हणलं मग आता तिथं त्यानं काय सांगायचं हे समजून घेणं होतं, सांगणं हे आपलं काम नाही ना आता तिथं, त्याचं फक्त ऐकणं हेच काम आहे. मग त्याला जर आपण सांगूच लागलो तर ते प्रश्न निर्माण होतात. ऐकणं हे प्रश्न सोडवणं आहे. मग जेव्हा जे गरज आहे ते करणं म्हणजे प्रश्न सोडवणं असते. प्रश्न समज न समजल्यामुळे अनेक प्रश्न सुटत नसतात, वाढत असतात. बऱ्याचदा प्रश्न बऱ्याचदा प्रश्न जुळे असतात. एकाच मार्गाने एकाच तंत्राने ते प्रश्न सोडवता येत नाही. थंड पाण्याचा प्रश्न गरम पाण्याने सोडवावा लागतो. थंड पाण्याचा प्रश्न गरम पाण्याने सोडवावा लागतो म्हणजे काय? आपल्याला जर थंड पाणी जास्त झालेलं आहे आणि आपल्याला हिवाळा आहे आणि आपल्याला हे सहन होत नाही थंड पाणी, तर आपल्याला तिथं काय मार्ग करावा लागेल? त्याच थंड पाण्याला गरम करणे हाच त्याच्यावरचा मार्ग असतो. गरम पाण्या कधी कधी गरम पाणी असते आणि ते गरम पाण्यामुळे आपल्याला त्वचेला त्रास होतो, तेव्हा त्याच्यामध्ये ते पाणी थंड करणं हा उपाय असतो. त्यामुळे थोडा वेळ थांबावं लागतं. म्हणून गरम पाण्याचा प्रश्न मग थंड पाण्यानं सोडवावा लागतो. कोणत्याही प्रश्नावर उत्तर एकच हा मार्ग फसवा ठरतो. प्रश्न सोडवण्याचे अनेक मार्ग आणि पद्धती असतात, म्हणून अनेक पद्धती आणि मार्ग आपण समजून घेणं गरजेचे असते. हे सर्व सर्व शिकून घेतले पाहिजे. मोटार दुरुस्त करणारा सर्वच नटबोल्टासाठी एकच पाना वापरत नाही. मोटार दुरुस्त करणारा सर्वच नटबोल्टासाठी एकच पाना वापरतो का? नाही, तर ते अनेक पाने जवळ ठेवतो. त्याप्रमाणे आपण हे प्रश्न सोडवण्यासाठी बहुविध तंत्र, बहुविध पद्धती, बहुविध मार्ग, बहुविध दृष्टिकोन जवळ ठेवले पाहिजेत. वैयक्तिक प्रश्नाबरोबरच सामाजिक प्रश्न वैयक्तिक प्रश्नाबरोबरच सामाजिक प्रश्न सोडवण्याच्या कामी आपल्याला लक्ष देण्याची गरज असते. केवळ वैयक्तिक प्रश्नातच आपण गुंतून बसलो तर सामाजिक प्रश्न तसेच राहून जातात. म्हणून सामाजिक प्रश्न सोडवण्यामध्ये आपला थोडा तरी सहभाग असणं हे आपली सोशल पर्सनॅलिटी तयार होण्यासाठी, सामाजिक व्यक्तिमत्व तयार होण्यासाठी आवश्यक असते. या प्रश्नाशी आपला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध असतो, पण याची जाणीव अनेकांना असत नाही. संकुचिततेच्या भोवऱ्यात ते अडकलेले असतात. आज जे अनेक सामाजिक प्रश्न आहेत ते समाजाच्या संकुचित वृत्तीचे कटुफळ आहे. जे सामाजिक प्रश्न सगळ्यांनी सोडवले तर ते प्रश्न राहत नाही. सगळ्यांनी गल्लीतला कचरा होऊ दिला नाही तर ते कचऱ्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. पण प्रत्येक जेव्हा माणसं जबाबदारी टाळतात तेव्हा प्रश्न निर्माण होतात. जबाबदारी टाळणं म्हणजे प्रश्न निर्माण करणं असते बऱ्याचदा मित्रांनो. आज अनेक सामाजिक प्रश्न आहेत ते समाजाच्या संकुचितता आणि वृत्तीचे कटुफळ आहे. सामाजिक जबाबदारी जा टाळण्याचे ते फळ आहे. इतरांचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत करणे म्हणजे जगण्यालायक सामाजिक परिसर निर्माण करणं ठरते आहे. मला काय त्याचा असा जर तुम्ही प्रश्न निर्माण केला, मला काय त्याचा असा जर विचार करू लागला तर तुम्हाला तो त्याचा प्रश्न जर तुम्ही सोडवला नाही तुमच्या बाजूचा, तर तो तुमचा प्रश्न होऊन बसू शकतो किंवा तुमच्या जगण्यामध्ये अडचण निर्माण होऊ शकते. म्हणजे आपलेच प्रश्न नाही तर इतरांचे प्रश्न सोडवणं म्हणजे आपले प्रश्न सोडवणंही ठरते. अनेकदा ही गोष्ट लक्षात ठेवा. एखाद्याच्या घराला दार नाही बाजूच्या, त्याला दार घ्यायला भेटत नाही म्हणून चोर यायले त्याच्या घरातलं सामान घेऊन चाललेत. आपण जर त्याच्या दाराचा प्रश्न सोडू लागला नाही तर त्यानं काय करते मग? ते चोर त्याच्यातलं त्याच्या घरातलं सगळं संपल्यानंतर आपल्या घरात येऊ शकते आणि आपलंही घर उधळून नेऊ शकते, याची जाणीव असली पाहिजे. त्याच्या घरातल्या लेकराचा दारू दारू त्याची द्याल ते आपल्या शेजारच्या घरातला दारू सोडवण्याचा प्रश्न आपण सोडवला नाही, दारू पिण्याचा प्रश्न आपण सोडवला नाही, पिऊ दे आपल्याला काय करायचं आहे, त्याचं वाटोळ व्हायला होऊ दे की, असं जर विचार करून बसलो तर त्या ते वाटोळ ज्याचं व्हायला ना, जो दारू प्यायलाय तुमच्याही लेकराला दारू पिण्याची सवय तो लावू शकतो. म्हणजे तुमच्या त्याच्या घरातला प्रश्न तुमच्या घरात निर्माण होतो. त्याच्या घराला आग लागलेली असताना तुम्ही जर संत बसला तर ती आग भडकेल आणि तुमचे घर जाळून टाकेल. त्यामुळे त्याच्या घराला आग लागली म्हणजे त्याचा प्रश्न आहे असा विचार करणं म्हणजे आपला प्रश्न वाढवून घेणं आहे असं ठरते. मग याला सामाजिक भान असावं लागतं. सामाजिक भान असलं की अनेक सोशल इश्यूज आपण दूर करू शकतो. अनेकांना मदत करणाऱ्या व्यक्तीच्या मदतीला अनेक एक दोन तरी व्यक्ती तरी निश्चित येतात. त्यामुळे काही जणांकडे कोणीच येत नाही प्रश्न सोडवू लागायला, हा एक प्रश्न असतो. पण तुम्ही जितके जास्त लोकांचे प्रश्न सोडवायला मदत करा, हजार लोकांचे प्रश्न म सोडवायला मदत केला तर तुम्हाला चार दोन तरी व्यक्ती तुम्हाला नक्की मदत करतात. अनेकांना मदत करणाऱ्या व्यक्तीच्या मदतीला एक दोन तरी व्यक्ती निश्चित येतात. पेरल्यानंतर काहीतरी उगवतेच, न उगव न पेरताच उगवण्याची वाट पाहणं हे उचित ठरत नाही. इतरांचे प्रश्न सोडवताना मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग आपल्याला आयुष्यभर होतो आणि त्यांच्या त्यांचे प्रश्न सोडवल्यामुळे आपल्याला त्यां एक वेगळंच समाधान, एक वेगळीच मानसिक समाधान प्राप्त होते. हे मानसिक समाधान आपल्या पुढच्या जगण्यासाठीची ऊर्जा ठरते. आणि त्याचे प्रश्न सोडवता सोडवता आपलं प्रश्न सोडवण्याचं कौशल्य आपलं विकसित होते आणि मग आपल्या जीवनातला आले तर प्रश्न आपण सहजच सोडवू शकतो. प्रश्न सोडवण्याच्या सरावाने प्रश्न सोडवण्याची कला साध्य होते. कला साध्य होणे म्हणजे सुखी जीवनाचे सूत्र सापडणे ठरते. अनेक माणसं जोडली जातात, एकीचे बळ निर्माण होते. या बळात छळणाऱ्या बाबींना दूर करण्याची ताकद असते. काही प्रश्न एकट्याला सोडवता येत नाहीत, इतरांचे सहकार्य घ्यावे लागते. सहकार्य घेण्याची कलाच म्हणजे प्रश्न सोडवण्याची कला ठरते. ही कला ज्याला जमते त्यांचे प्रश्न सहज सुटतात. समाधानासाठी काय करावे असा प्रश्न अनेकांना पडतो. निर्मे निरपेक्ष अंतःकरणाने अंतःकरणपूर्वक इतरांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचा करण्यात स्वतःला गुंतवून घेतल्यास बऱ्याच प्रमाणात समाधान लाभते. साम सेवेत समाधान आहे, सेवेत समाधान आहे, सेवेत सन्मान आहे आणि समाधान आणि सन्मानातही सामर्थ्य आहे. हे सामर्थ्य ज्याच्याजवळ आहे त्यांच्याजवळ अनेक प्रश्न येतच नाहीत. इतरांना आनंद देण्याची वृत्ती आत्मिक समाधान देते. योग साधना, ज्ञान ज्ञान सत्संग, प्रिय व्यक्तीच्या सहवासात देखील माणसाला आत्मिक समाधान देणारा ठरतो. प्रश्न सोडवण्यासाठी जे जे हवे आहे ते ते करत गेलो की प्रश्न सुटतात. सहकार्य मिळत नाही, काय करावे हा प्रश्न देखील अनेकांना सतावतो. केवळ सहकार्य मिळावे ही अपेक्षा ठेवून जगण्यापेक्षा सहकार्य सहकार्य करत जगणे हे सहकार्य मिळवण्याचा महत्त्वपूर्ण उपाय ठरते. केवळ स्वार्थी भावनेने जगणाऱ्याच्या जीवनात अनेक प्रश्न होत निर्माण होतात, तेव्हा त्यांना समाज सहकार्य करायला येईलच असे सांगता येत नाही. जेव्हा सहकार्य मिळत नाही तेव्हा आपल्याच विश्वात जगणाऱ्या माणसांना वेदना होतात. इतरांचं जेव्हा आपल्याला सहकार्य मिळत नाही तेव्हा त्यांना वेदना होतात. एक जण म्हणला, सर मला प्रश्न निर्माण झाला आहे, मला कोणीच सहकार्य करायला तयार नाही. त्यांना विचारलं, तुम्ही किती जणाला सहकार्य केलात? नाही, मी कोणालाच केलो नाही, तरी पण यावं की लोकांनी कसं येतील बापू, पेरलं तर पेरलाच नाही तर उगवल कसं. एका एका व्यक्तीला अशी सवय होती मित्रांनो की कोणाच्या घरी जर कोणी मेलं तर किमान त्याच्या दुःखात सहभागी होऊन ते मेलं त्याच्या काही तिथं थांबून काही काही जर सहकार्य करता आलं तर ते तो करायचा नाही. गावामध्ये एक गोष्ट आहे ती कथा म्हणून समजा, तर मॉरल स्टोरी म्हणून त्याचे समजा. मग तो काय करायचा, तो तिथं पोरं जाऊ जायला पाहिजे असं पोरं म्हणले तरी तो म्हणायचा की नाही, काही गरज नाही आपण जायची, तुमचं तुम्ही शेताकडे जा, मी जातो, तुम्ही जायची गरज नाही, मी जातो असं म्हणायचा. आणि हा जायचा काठी टेकत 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 जायचा आणि ते का उगं आणि त्याच्यात पत्रावर कुठंतरी त्या मेले त्याच्या घरा घरी नेऊन ठेवून द्यायचा आणि आपल्या आपल्या कामाला निघून जायचा. आणि परत त्यानंतर सकाळी जायचा आणि माझी काल अंत्यविधीला आलं तेव्हा काठी राहिली हो म्हणायचं, म्हणजे अन्न आला होता असं कळावं म्हणून. हे लोकांच्या लक्षात येत असते.
मग लोकांच्या लक्षात आलं की असा करतोय हा. एका दिवशी मेला. मेल्यानंतर लोकही आले आणि काठी ठेवून निघून गेले. अंत्यविधीची वेळ आली, गावातलं कोणीच नव्हतं. मग तेव्हा तिथले पाहुणे विचारू लागले, असे या गावात अशी काही प्रथा आहे का? नाही, याने ही प्रथा निर्माण केली. जेव्हा तुम्ही ज्या प्रथा निर्माण कराल त्याचे फळ तुम्हाला चाखायला मिळतील. तुम्ही प्रश्नच निर्माण केले तर ते प्रश्नच तुमच्या वाट्याला येतील. म्हणून प्रश्न सोडवून उत्तर तयार केले तर तुमच्यासाठी समाधानाची बाब ठरेल मित्रांनो. तर पुढं जेव्हा सहकार्य मिळत नाही तेव्हा आपल्याच विश्वास जगणाऱ्या माणसांना वेदना होतात. प्रश्नाच्या दुःखापेक्षा आपण एकटे पडलो या भावनेने निर्माण झालेले दुःख मोठे असते. आपल्यासोबत कोणी नाही आणि पुढे कोणी राहणार नाही भावना आतून पोखरून टाकते. मग असे असे मग अशी व्यक्ती संतापते. संतापून उपयोग नसतो. गरज असेल तिथे सहकार्य करण्याचे व्रत घेणे आणि ते निष्ठेने पाळणे महत्त्वाचे ठरते. काही जणांनी मदत केली नाही म्हणून सगळेजण सगळं जग कृतघ्न असत नाही. सगळेच दाणे उगवत नसले तरी सगळेच दाणे न उगवता राहत नाहीत, हेही खरे आहे. दुसऱ्याला सहकार्य करणे म्हणजे त्याला विकत घेणे नव्हे. काही जण थोडेसे उपकार करून ज्याच्यावर उपकार केले त्याला आयुष्यभर ताटाखालचे मांजर करून ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करतात. उपकाराची वारंवार आठवण करून देतात. असे सतत करणे म्हणजे खाण्यात खाण्यास घालून ओकायला लावणे ठरते. यामुळे संबंध बिघडून जातात. त्याग हा भोगासाठी नसतो. या जाणीवेअभावी असा प्रकार घडताना दिसतो. त्याग ही माणसाची मानसिक गरज आहे. त्यागामुळे माणसाचं सोशल सोशल इमेज तयार होते, सामाजिक प्रतिमा तयार होते. ही प्रतिमा देखील एक फार जीवनातली मोठी उपलब्धी असते मित्रांनो. आणि ही उपलब्धी इतर त्यागातून, सेवेतून तयार होत असते. ती ती आपल्या आपल्या अनेक प्रश्नावरचं ते उत्तर असते. निरपेक्ष भावनेने सेवा करणे हे माझे जीवनव्रत आहे असा विचार केल्यास पुढच्याने मदत केली नाही या भावनाने होणारे दुःख होत नाही. सहकार्य करणे हेच आपले परम कर्तव्य हा विचार जगण्याचे सूत्र झाले की आनंदाची यात्रा सुरू होते. मग प्रश्नांची यात्रा बरीचशी कमी होते. मित्रो, पुढच्या भागामध्ये आणखीन काही भाग पुढच्या भागात बघूया. तर मी बऱ्याच जणाला हे ध्येयवेध पुस्तक वाचायचं आहे पण मिळत नाही, काही जणांना काही जणांना घेता येत नाही. तर मग अशा सगळ्यांसाठी मग हे यूट्यूबवरच हे मी पुस्तक तुम्हाला समर्पित करणार आहे. ते मला मी हे सु पुस्तक विकून पैसे कमवण्यापेक्षा हे तुम्हाला पुस्तक वाचूनच दाखवतो. तुम्ही मस्त पद्धतीने घरी बसून या यूट्यूबच्या माध्यमातून याचा आस्वाद घ्या, इतरांना या ग्रंथाचा आस्वाद द्या, एवढीच मला आपल्याला विनंती करायचं आहे. या ठिकाणी माझा ह्या कामी आपल्याला जर काही उपयोग झाला तर मला समाधान वाटेल. धन्यवाद.